ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्य विवेचन भाग बारावा, व्यावहारिक दृष्टिकोन. ओव्या आहेत एकशे बावन्न ते एकशे छप्पन्न आणि गीतेचा श्लोक आहे सव्वीसावा. भगवंतांनी मागच्या काही श्लोकात आत्म्याचे अमरत्व स्पष्ट केले व मृत्यू आहे तो देहाला आहे, तेव्हा अर्जुनाने भीष्म द्रोणादिकांच्या मृत्यूबद्दल शोक करू नये व लढण्यास सिद्ध व्हावे असा ज्ञानी मनुष्याच्या दृष्टिकोनातून उपदेश केला. आता आत्मा अमर आहे ही गोष्ट पटत नसली तरी सुद्धा दुःख करणे कसे चुकीचे आहे ते आता सामान्य मनुष्याच्या भूमिकेवरून समजावून सांगणार आहेत. श्लोक सव्वीसावा. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैव शोचितुमर्हसि. हे महाबाहो, हा आत्मा नेहमी म्हणजे प्रत्येक देहोत्पत्तीच्या वेळी जन्म पावतो व नेहमी मृत्यू पावतो असे जरी मानलेस तरी देखील या प्रकारे शोक करण्यास तू योग्य नाहीस.
अथवा ऐसा नेणसी तू अंतवंतची हे मानिसी, तरी शोचू न पवसी पंडू कुमारा.
अथवा हा असा आहे हे न जाणता तू हा नाशवंतच आहे असे मानलेस तरी अर्जुना तुला शोक करणे उचित नाही.
जे आदी स्थिती अंतु हा निरंतर असे नित्यू, जैसा प्रवाहो अनुस्युतू गंगा जळाचा.
कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह जसा अखंड आहे तसा उत्पत्ती, स्थिती व नाश यांचा क्रम अखंडच आहे.
ते आदी नाही खंडले, समुद्री तरी असे मिनले, आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे.
ते गंगाजल उगमस्थानी तुटत नाही, म्हणजे त्याची उत्पत्ती एकसारखी सुरूच असते व शेवटी समुद्रात तर एकसारखे मिळत असते आणि मध्यंतरी ज्याप्रमाणे वाहत राहिलेले दिसते.
इये तिन्ही तया परी सरिसीच सदा अवधारी, भूतांसी कवण अवसरी ठाकतीना.
त्याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती व लय ही तिन्ही नेहमी बरोबरच असतात असे समज. ते कोणत्याही वेळी प्राण्यांना थांबवता येत नाहीत.
म्हणून हे आघवे एथ तुझ न लगे शोचावे, हे स्थितीची हे स्वभावे अनादी ऐसी.
म्हणून या सगळ्यांबद्दल शोक करण्याचे येथे तुला कारण नाही, कारण मुळापासूनच स्वभावतः अशी ही व्यवस्था चालत आलेली आहे.
आता भगवंत अर्जुनाला व्यावहारिक दृष्टिकोनातून उपदेश करत आहेत. आपल्यासारख्या सामान्य माणसांना आत्मा व देह हे वेगवेगळे आहेत असं जाणून घेता येत नाही. तेव्हा देहाच्या मृत्यूबद्दल शोक वाटणे हे साहजिकच नाही का? त्यासाठी भगवंत म्हणतात की तुला आत्मानात्मविवेक कळत नसेल तरी अज्ञानी मनुष्याच्या व्यावहारिक दृष्टिकोनाप्रमाणे आत्मा जरी नेहमी मृत्यू पावतो व जन्म घेतो असं जरी मानलं तरीही शोक करणे अयोग्य आहे. त्याचे कारण भगवंतांनी पुढच्या श्लोकात सांगितले आहे की उत्पत्ती, स्थिती आणि नाश हा क्रम अखंडितपणे चालू असतो. ज्ञानदेवांनी हे स्पष्ट करण्यासाठी गंगेचे उदाहरण दिलेले आहे. गंगेचा प्रवाह जसा अखंड वाहताना दिसतो त्याप्रमाणे जीवाची उत्पत्ती, स्थिती व नाश हा क्रम अखंडपणे चालू आहे. गंगेच्या पाण्याची उगमस्थानी उत्पत्ती चालूच असते. समुद्रातही त्याचा सारखा लय होतच असतो आणि मध्यंतरी ते सारखे वाहत असताना दिसत असतं. त्याप्रमाणेच प्राणीमात्रांची उत्पत्ती, स्थिती व लय हे एक सारखे चालू असते. त्यावर आपण सत्ता चालवू शकत नाही. जे उत्पन्न होते ते कालांतराने नाशही पावते, हा इथला नियमच आहे. तेव्हा व्यावहारिक दृष्टीतून पाहिले तरी भीष्म द्रोणादिकांच्या मृत्यूबद्दल शोक करणे उचित नाही असे येथे भगवंतांनी अर्जुनाला समजावून दिलेले आहे. युधिष्ठिराला यक्षाने विचारले होते की किम आश्चर्यम, आश्चर्यकारक गोष्ट कोणती? तेव्हा युधिष्ठिराने उत्तर दिले होते की या जगात मनुष्य आप्तस्वकीयांचे व अन्य लोकांचे मृत्यू होत असलेले पाहत असूनही मनुष्य स्वतः मात्र अमर असल्यासारखं वागतो. यापेक्षा दुसरं आश्चर्य ते कोणतं? मरे एक त्याचा दुजा शोक आहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, असं समर्थांनी म्हटलेलं आहे. आज मनुष्य मृत्यू पावला की इतर लोक त्याच्याबद्दल दुःख व्यक्त करतात आणि उद्या आपल्यावर हीच वेळ येणार आहे याकडे मात्र लक्ष देत नाहीत. मृत्यूचे स्मरण असेल तर मनुष्य विचारपूर्वक वागेल, अविवेकाने कृती करणार नाही. कारण कर्मानुगो गच्छती जीव एकः. मृत्यूनंतर मनुष्याच्या बरोबर फक्त त्याने केलेले कर्म येत. धनानी भूमौ पशवश्च गोष्ठे भार्या गृहद्वारी जनः स्मशाने देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छती जीव एकः. मनुष्य मृत्यू पावल्यावर धन असेल ते पृथ्वीवरच राहतं. गायी वगैरे सांभाळलेले पशु गोठ्यात राहतात. अगदी प्रिय पत्नी ती सुद्धा घराच्या उंबरेपर्यंत सोबत करते आणि अत्यंत प्रिय देह तो सुद्धा चितेपर्यंत बरोबर येतो. पण पुढे मात्र जीव आपले कर्म बरोबर घेऊन जातो. म्हणजे शेवटी आपल्या बरोबर आपलं कर्मच येणार आहे. आणि मृत्यूचे स्मरण असेल तर मनुष्य चांगले कर्म करत राहील. तेव्हा आत्मानात्मविवेक जरी कळत नसला, देह येतो व मृत्यू पावतो हे तरी मनुष्यानं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे देहाला मृत्यू हा ठेवलेलाच आहे. आज न उद्या केव्हा तरी ही अटळ असणारी गोष्ट घडणारच आहे. तेव्हा त्याबद्दल वृथा शोक कशाला करायचा असं भगवंत अर्जुनाला विचारत आहेत. भगवंतांनी हा व्यावहारिक व भौतिक दृष्टिकोन केवळ तर्कासाठी प्रस्तुत केलेला आहे. हाच तर्क पुढे नेऊन श्रीकृष्ण पुनर्जन्माचा सिद्धांत पुन्हा एकदा स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.